साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, M I, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जय शिवराय. मस्साजोगचे सरपंच संतोषभैया देशमुख यांची बीडमध्ये गेली दोन महिन्याच्या पाठीमागं निगरून हत्या करण्यात आली. त्यांना लोखंडी रॉडनं मारहाण करून त्यांच्या तोंडामध्ये मूत्रविसर्जन अशा प्रकारचे घाण कृत्य काही आरोपींनी केलं आहे. त्यातला मुख्य आरोपी वाल्मीक कराड याला फाशी झाली पाहिजे. यानिमित्त गडहिंग्लज तालुका शिवसेनेचे सर्व पदाधिकारी और शिवसैनिकांनी आज प्रांत अधिकारी साहेबांना निवेदन दिलं आहे की साहेब, ज्या माणसाची निगरून हत्या केली त्याला न्याय मिळण्यासाठी त्याला फाशी शिक्षा हवी आणि आमचं म्हणणं तुम्ही सरकारकडे पाठवा. हा एक मेसेज शिवसेनेच्या वतीनं आज प्रांत अधिकारी साहेबांना दिला.
ही हत्या मानवी जातीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे वाल्मिक कराड व त्यांना सपोर्ट करणाऱ्या यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढीच आम्ही शासनाकडे मागणी करतो.
महाराष्ट्र राज्याचं एक अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये एक उद्धव ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी काल एक वक्तव्य केलेलं आहे. ते फार चुकीचं वक्तव्य केलं आहे. तर ते असे म्हणाले की जसं धर्मवीर संभाजी महाराज यांचं औरंग्यानं छळ करून हत्या केली, त्याच पद्धतीनं धर्म बदलण्यासाठी हत्या केली छळ करून, त्याच पद्धतीनं माझा सुद्धा छळ संभाजी महाराजांच्या पेक्षा मोठा झालेला आहे पक्ष बदलण्यासाठी. म्हणजे हे राजकीय माणसं धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापेक्षा स्वतःला फार मोठी समजतात. हे वक्तव्य निषेधार्थ आहे आणि आम्ही सरकारकडे मागणी करतो की त्या अनिल परबची आमदारकी कॅन्सल झाली पाहिजे, त्याला शिक्षा.
वीर संभाजी महाराजांचं बलिदान हे फार मोठा इतिहास आहे. हा धर्म टिकवण्यासाठी व संभाजी महाराजांनी आपलं बलिदान दिलं. आ एखादा सामान्य माणूस आप त्यांच्याशी तुलना करतो, हे महाराजांचा हे अपमानच आहे. त्यांची त्या आमदारांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा, ही असं मी शिवसेनेच्या वतीने आज मागणी करतो.
अनिल परबचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अनिल परबचं करायचं काय?
खाली डोकं वर. धर्मवीर संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी चाळीस दिवस यातना सहन करून आपलं बलिदान दिलं आहे. त्यांच्याशी तुलना कुणाचीच होऊ शकत नाही. एक तिंपट आमदार, नालायक आमदार जर असं बोलत असेल तर गडहिंग्लज तालुका शिवसेनेच्या वतीनं त्यांचाही जाहीर निषेध करतो. ह्याच्या आधी सुद्धा कोकाटे असतील, सोलापूरकर असतील, असे बरेच महामंडळी आणि त्याचबरोबर सगळ्यात एक कहर झालेला जो अबू आझमी नीच डुक्कर जो समाजवादी पक्षाचा आमदार आहे, त्यानं म्हटलं होतं की औरंगजेब हा चांगला प्रशासक होता. मला त्याला एवढंच सांगायचं आहे, अरे डुकरा, की औरंगजेब जर चांगला जर प्रशासक असता तर त्यानं धर्मवीर संभाजी महाराजांची हत्या केली नसती. त्यानं फक्त धर्म वाढवण्यासाठी तो इथं आला होता, इस्लाम धर्म वाढवण्यासाठी, आणि त्यांनी आमच्या महाराजांची हलाल करून हत्या केली आहे. त्यामुळे त्या अबू आझमीचा सुद्धा आम्ही शिवसेनेच्या वतीने निषेध करतो आणि शासनाला एक विनंती करतो, यापुढे कुठलाही राजकीय व्यक्ती किंवा कोणी नागरिक आपल्या महापुरुषांची तुलना त्याने करू नये, चुकीची वक्तव्य करू नयेत आणि जर चुकीची वक्तव्य जर त्यांनी केली तर त्याला शिवसेना स्टाईलनं उत्तर देण्यात येईल.
भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. या परबचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
शिवसेनेचा
जय महाराष्ट्र, जय शिवराय. या संतोष देशमुख या आपल्या मसाजोग सरपंचाचा ज्या पद्धतीने हत्या केलेली आहे त्याचा वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे, यासाठी आम्ही आज हे जाहीर निषेध करत आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन प्रथमेश लता पालकर.
या अनिल परबचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.